नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बौद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ रामटेक येथे शांती मार्च. रामटेक, पारशिवनी व मौदा तालुक्यातील कृती समितीच्या वतीने दिनांक मार्च अठरा रोजी बौद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ बौद्ध बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बस स्टँड रामटेक येथून शांती मार्च काढला. बौद्ध भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्या नेतृत्वात बस स्टँड चौक रामटेक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून शांती मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोहोचला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला बौद्ध भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्या हस्ते तीसच्या वर भिक्खू संघाच्या उपस्थितीत माल्यार्पण करण्यात आले. नंतर तहसील कार्यालय रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय रामटेक यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, नवी दिल्ली यांना निवेदन सादर करण्यात आले. बौद्धगया येथील महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावे तसेच बौद्धगया महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा अन्यायकारक कायदा रद्द करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. शांती मार्चमध्ये शेकडो बौद्ध बांधव, उपासक, उपासिका यांनी भाग घेतला. इंडिया न्यूज अठ्ठावीस करिता दिनेश काडेकर, रामटेक.